वास्वी क्लब सिडको नांदेडच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वास्वी क्लबच्या वतीने पानपोईचे उद्घाटन करण्यात आले तसेच वास्वी क्लबचे सर्व पदाधिकारी या पानपोईच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा जय वाशी सेवेचाच नाद सेवेचाच छंद सेवेचाच आनंद सर्व काळ सेवा एक आनंदाई व्रत आहे तो एक भक्तीचाच प्रकार आहे असे समजून वाशी क्लब व वासवी वनिता क्लब सिडकोच्या वतीने पोटी श्रीरामलू यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी पानपोई चा कार्यक्रम करण्यात आलेला आहे सदरील पानपोई ही थी गेल्या तीन वर्षापासून वासवी क्लब व वनिता क्लब यांच्या वतीनं आम्ही प्रत्येक वर्षी घेत असतो आणि ह्या पानपोईचा कार्यकाल जवळपास तीन महिने किंवा अडीच महिने असा असतो आस आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं त्याच्यामध्ये अं सहभाग असतो आणि ही पानपोई अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या तीन वर्षापासून चालू आहे आणि ह्याच्यामध्ये आमचे गव्हर्नर सुनीताताई वट्टमवार त्या ठिकाणी माऊली अं सतीश वट्टमवार डॉक्टर किरण चिद्रावार साहेब या पाणपोईच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी येतात प्रत्येक वर्षी येतात आमच्या वाशी क्लबला ऊर्जा देतात शक्ती देतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा पाणपोईचा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत आणि समाज बांधव हो, उदात हेतूने आणि चांगल्या अंतकरणाने पवित्र भावनेने या ठिकाणी आमच्या समाज बांधवाकडून मदत मिळत असते आणि आम्ही तर या पानपुईचं उद्घाटन करत असतो वाश्वी क्लबच्या वतीने असे अनेक उपक्रम आम्ही साजरे करत असतो आठ मार्च असेल जागतिक महिला दिन असेल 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 आणि जयंती पंचांग वापरणे गुढीपाडव्याच्या निमित्तानं हा उपक्रम असेल असे अनेक उपक्रम आम्ही वाश्वी क्लबच्या व वनिता क्लबच्या वतीनं त्या ठिकाणी घेत असतो आयोजित करत असतो खरं म्हणजे या पाणपोईचा या ठिकाणी सुरुवात करण्याच्या पाठीमागा आमचे अध्यक्ष आदरणीय संदीप भाऊ येरावार आमचे कोषाध्यक्ष आमचे मोना भाऊ येरावार यांच्या अ स्फूर्तीने आणि प्रेरणेने हो का हो हा कार्यक्रम सुरू झालेला आहे जेव्हा एखादी व्यक्ती पाणी पियाला येते त्याच्या चेहऱ्यावरच्या मुद्रा पाहून आम्हाला अतिशय आनंद होतो कारण काय तर उन्हाची उष्णता खूप वाढलेली आहे आणि पाण्याची आवश्यकता नितांत आवश्यकता आहे त्यामुळं आम्हाला खूप मोठा या पानपोईमुळे आनंद होतो ही बाजारपेठ आहे हा म्हणजे हा जो शिडकोचा जो एरिया आहे ती मुख्य बाजारपेठ आहे यामध्ये अनेक गावचा संपर्क आहे आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागातले अनेक लोक या ठिकाणी येत असतात पाणी पित असतात आणि आम्हाला आमच्या वाश्वी क्लबला ऊर्जा देत असतात शक्ती देत असतात त्याच्यामुळे आमच्या वाश्वी क्लब ची अतिशय घोडदौड पुढे चालू आहे प्रगती चालू आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही खूप मोठे कार्यक्रम घेत असतो अशा प्रकारचा हा पानपोळीचा उपक्रम या ठिकाणी आम्ही करत आहोत जय वाशि जय जय वास जय वासवी फोर झिरो वन ए गव्हर्नर आहे मी सुनीता वट्टमर आणि आज चैत्र महिन्याच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने पाणीपोळीचं वाटप आहे वासवी वनिता क्लब आणि वासवी सिडको त्यांच्या उपक्रमामध्ये हा चै पानपोळीचं चा वाटप चालू आहे सध्या तीन वर्षापासून हा कार्यक्रम सध्या घेत आहे पण वर्षी मी गव्हर्नर असल्यामुळे आणि ह्या अध्यक्ष संदीप एरावार, आणि त्यांची पी एच हे उपक्रम घेत आहेत आणि ह्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा जयवास <laughs>